पैशांसाठी हपापलेल्या हगवणे कुटुंबानं सोनं, चांदी आणि फॉर्च्युनर कारचा पाशवी हुंडा घेतला, तरीही त्यांची भूक मिटत नव्हती. त्यांना आणखी दोन कोटी रुपये हवे होते. त्या दोन कोटींसाठी हगवणे कुटुंबानं वैष्णवीला अमानुष मारहाण केली. लोखंडी पाईपनं केलेल्या मारहाणीमुळे वैष्णवीच्या शरीरावर वळ उमटले होते, जखमा झाल्या होत्या. मोठी सून मयुरीचाही या हगवणे कुटुंबाने असाच छळ केला होता. सुनांचा छळ करणाऱ्या क्रूर हगवणे कुटुंबाची इमेज बाहेर मात्र वेगळीच होती, पण राजेंद्र हगवणेंच्या घरात आतमध्ये काय घडत असेल याची कल्पनाही आजूबाजूच्यांना नव्हती. जेव्हा वैष्णवीने आत्महत्या केली तेव्हा हगवणे कुटुंबातील प्रत्येकाचा एक वेगळाच चेहरा समोर आला. हगवणे कुटुंबाचा सगळा इतिहासच आज या व्हिडिओत मी तुम्हाला सांगते. राजेंद्र हगवणे हे मुळशीच्या राजकारणात सक्रिय होते. शिवाय हगवणे कुटुंब हे मुळशीच्या तालुक्यातल्या राजकारणात मोठं प्रस्थ म्हणून ओळखलं जायचं. हगवणे कुटुंबाचा इतिहास बघताना असं समोर आलं की राजेंद्र हगवणेंना राजकीय वारसा घरातनच मिळाला होता. त्यांचे वडील तुकाराम हगवणे हे देखील मुळशीच्या राजकारणातले बडे प्रस्थ होते. काँग्रेसमधनं शरद पवारांनी बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा हगवणे हे शरद पवारांच्या सोबत गेले होते. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर तुकाराम हगवणे राजकारणामध्ये सक्रिय झाले. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव राजेंद्र हगवणे विधानसभेचे आमदार होता होता राहिले होते. राजेंद्र हगवणेंनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडनं दोन हजार चार मध्ये स्वतंत्र मुळशी मतदारसंघातनं विधानसभेची निवडणूक लढवली होती, पण शिवसेनेचे उमेदवार शरद ढमाले यांनी त्यांचा पराभव केला होता. हगवणेंना पासष्ट हजार पाचशे चौऱ्याण्णव मतं मिळून ते दुसऱ्या स्थानी राहिले होते. शरद ढमालेंना अठ्याहत्तर हजार सातशे एक मतं मिळाली होती. ते विधानसभेत निवडून गेले. तेरा हजार मतांच्या फरकाने हगवणेंचा पराभव झाला. राजेंद्र हगवणे हे आमदारकीला पराभूत झाले होते, तरीही मुळशीच्या राजकारणात हगवणेंचा दबदबा होता. मुळशी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून देखील राजेंद्र हगवणेंनी काम पाहिलं होतं. मुळशी तालुक्यात राजाभाऊ म्हणूनच ते सर्वांना ओळखीचे होते. गावात परिसरात कोणाचंही लग्न असो, अंत्यविधी असो वा सप्ताह असो, राजेंद्र हगवणे आवर्जून सगळीकडे उपस्थित राहत असायचे. त्यांना जनसंपर्क जो वाढवायचा होता, पण यामुळे लोकांमध्ये त्यांची इमेज ही सामान्यांमध्ये मिसळणारे अशी बनली होती. राजेंद्र हगवणे सगळीकडे कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व म्हणून मिरवत होते, पण जेव्हा मोठ्या सुनेला मारहाण केल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता त्यावेळी हगवणेंच्या कुटुंब वत्सल प्रतिमेला तडा गेला. आता तर त्यांचा खरा चेहरा आणि त्यांची विकृत मानसिकता देखील संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. त्यांची दोन्ही मुलं शशांक आणि सुशील हे दोघे भाऊ बांधकाम व्यवसायात आहेत. शशांक म्हणजे वैष्णवीचा नवरा हा शेती करत होता. तसं तर दोघेही भाऊ राजकारणातही सक्रिय होते. राजेंद्र हगवणेंचा मोठा मुलगा म्हणजे सुशील हा स्थानिक राजकारणामध्ये सक्रिय झाला होता. त्याच्याकडे मुळशी तालुका युवक काँग्रेसचं अध्यक्षपद देखील होतं. जिल्हा नियोजन समितीवरतीही सुशीलची नियुक्ती झाली होती. यंदा सुशील जिल्हा परिषद निवडणूक लढवणार होता, पण आता सगळ्यावरती आता त्यांना पाणी सोडावं लागणार आहे, कारण वैष्णवीच्या आत्महत्येनंतर आणि हुंडाबळी आणि छळाची केस समोर आल्यानंतर अजित पवार आणि त्यांच्या पक्षावरती टीका होत होती. अखेर राष्ट्रवादी पक्षाने हा घरगुती प्रकार असल्याचं सांगत राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेंची पक्षातनं हकालपट्टी केली आणि त्यांच्यावरती पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. पण राजकारणाव्यतिरिक्त हगवणे कुटुंब नेमकं काय करत होतं, त्यांचा इन्कम सोर्स काय, याबाबत देखील अशी माहिती समोर येते की शेती आणि वॉशिंग सेंटर हा हगवणेंचा व्यवसाय होता. दुधाचा व्यवसाय देखील ते करत होते. शेती, वॉशिंग सेंटर आणि खोदकाम, बांधकाम व्यवसायासोबतच सुनेच्या माहेरावरनं पैसे मागणे हा देखील हगवणे कुटुंबाचा अजून एक धंदाच म्हणावा लागेल. मोठ्या सुनेच्या मारहाणीच्या प्रकरणानंतर हगवणे कुटुंबाला गावातील लोक मान सन्मान देत नव्हते. घरात सुनांना ज्याही प्रकारे वागणूक दिली जात होती त्यानंतर गावकऱ्यांच्या नजरेत हगवणे कुटुंबासाठी कोणतीही पत उरली नव्हती. बैलाच्या वाढदिवसावरती लाखो रुपये उधळणाऱ्या हगवणे कुटुंबियांनी यापूर्वी गौतमी पाटीलला एका बैलासमोर नाचवलं होतं. हगवणे कुटुंबियांच्या लाडक्या बैलाच्या वाढदिवसा दिवशी त्यांनी चक्क गौतमीला बैलासमोर नाचवलं होतं. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. सुशील हगवणे युवा मंच बावऱ्या फॅन्स क्लबने हा कार्यक्रम आयोजित केला होता. आता गौतमी पाटीलचा डान्सच्या फीसची कल्पना तुम्हाला असेलच. यावरनं सुनेच्या माहेरच्यांच्या पैशांवरती मजा मारणं हा या परावलंबी हगवणेंची वृत्ती आपल्याला दिसून येते. बैलाच्या वाढदिवसावरती लाखो रुपये उधळणारे हगवणे कुटुंब हे सुनेला मात्र जनावरापेक्षाही वाईट वागणूक द्यायचे. कशासाठी? तर पैशांसाठी. हगवणे कुटुंबाच्या पैशांची हाव वरचेवर वाढत चालली होती आणि त्यांची पैशांची हीच हाव वैष्णवीच्या हत्येपर्यंत पोहोचली होती. हगवणे कुटुंबातील आणखी दोन आरोपी म्हणजे वैष्णवीची सासू लता राजेंद्र हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे. सासूनेही चांदीची भांडी आणि ब्रँडेड कारची मागणी वैष्णवीच्या कुटुंबियांना केली होती, तर ननंद वैष्णवीचा मानसिक आणि शारीरिक छळ करत असायची. करिश्मा हगवणेच्या इंस्टाग्राम प्रोफाईलनुसार करिश्मा एक फॅशन डिझायनर होती. तिचा लक्ष्मी तारा नावाचा एक ब्रँड आहे. रिपोर्टनुसार तिचं दुकान हे कोथरूडमध्ये असल्याचं म्हटलं जातं. तिच्या इंस्टाग्राम पेजवरती तिने खासदार सुनेत्रा पवार, खासदार सुप्रिया सुळे, शरद पवारांच्या सोबतचे काही फोटो पोस्ट केलेत. वैष्णवीच्या आत्महत्येला करिश्मा देखील जबाबदार असल्यामुळे तिच्यावरही या प्रकरणी गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आली आहे. याशिवाय वैष्णवीच्या नवऱ्याचे शशांक हगवणेचे मामा आय जी जालिंदर सुपेकर यांचंही नाव या प्रकरणात चर्चेत आलंय. त्याच मामांचा धाक दाखवून दोन्ही सुनेवरती हगवणे कुटुंबियांनी अत्याचार केला होता असं बोललं गेलं. त्यांची हिस्ट्री जाणून घेताना असं समोर आलं की जालिंदर सुपेकर या शशांकच्या आयजी मामांवर जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पाचशे कोटींच्या स्कॅम संदर्भात चौकशी सुरू आहे. पण यावरती हगवणे कुटुंबीय माझे दूरचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी निगडीत प्रकरणात माझा कसलाही संबंध नाही, कित्येक महिन्यांपासून आमचा त्यांच्याशी संवादही झाला नाही. मलाही दोन मुली आहेत. अशा गंभीर आणि निर्घृण कृत्याचं समर्थन कोणताही बाप करूच शकत नाही. आरोपींना त्यांच्या कृत्याची सजा व्हायलाच पाहिजे, अशी पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकरांनी मीडियाशी बोलताना त्यांची भूमिका स्पष्ट केली. हगवणे कुटुंबीय जिथलं आहे म्हणजे भुकुम गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हगवणे कुटुंबाची संपत्ती ही शंभर कोटींची आहे. तरी देखील पैशांसाठी हपापलेल्या हगवणे कुटुंबानं वैष्णवीचा जीव घेतला हे कोणीही विसरणार नाही. हगवणे कुटुंबामुळे मुळशीतल्या भुकुम गावालाही आता काळीमा फासला गेलाय. हगवणेंमुळे भुकुम गावाचं नावही नाहक बदनाम झाल्याचा राग इथले गावकरी व्यक्त करतायत. ते म्हणतात ना, बडा घर पोकळ वासा. हगवणे कुटुंबाला हे तंतोतंत लागू होतं. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.